तुम्हाला म्हणतो की तुम्ही छान आहात, तर तुम्ही लगेच खुश होता. जेव्हा एखादा व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट बोलतो तर तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता, तुम्हाला टेन्शन येतं की हा माझ्याबद्दल असं कसं म्हणाला. तुम्हाला नेहमी एक सर्टिफिकेट हवं असतं दुसऱ्यांकडून की आपण किती चांगले आहोत. का आपला स्वतःवरती विश्वास नाही आहे का? सो जो माणूस स्वतःवरती विश्वास करतो त्याला दुसऱ्याच्या मतांबद्दल कधीच फरक पडत नसतो. सो आपण नेहमी आपल्या आजूबाजूला बघतो, आपल्याला असं वाटतं की सगळ्यांनी आपल्याबद्दल चांगलं बोलावं, सगळ्यांना आपल्याबद्दल छान वाटावं आणि त्याचसोबतच आपण नेहमी एक व्हॅलिडेशन शोधत असतो. सो आपल्या अर्ध्यापेक्षा जास्त मूड याच्यासाठी खराब होतो, कारण आपण नेहमी विचार करतो की ही माझ्याबद्दल का म्हणाली असं, त्याला माझ्याबद्दल असं का वाटतंय, सो काय झालं असं की ज्याच्यामुळे समोरचा पर्सन माझ्याबद्दल असं म्हणतोय. सो नेहमी लक्षात ठेवा की समोरचा तुमच्याबद्दल काय बोलतोय ह्याच्यापेक्षा तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करताय हे नेहमी महत्त्वाचं असतं. सो आपण नेहमी जे सर्टिफिकेशन शोधतोय त्या सर्टिफिकेशननी तुम्हाला कुठलाही अवॉर्ड भेटणार नाही आहे. समोरच्यानी तुमच्याबद्दल जे मत बनवले ते कधीच बदलू नाही शकत. पण जर तुम्ही तुमचं ओपिनियन स्वतःबद्दलचं बदललं आणि एक फर्म राहिलात की तुम्ही कोण आहात, सो तुम्हाला कोणाच्याच ओपिनियन्सनी हर्ट होणार नाही. तुम्हाला जर हर्ट होणार नाही तर तुम्हाला कधीच कंटाळा येणार नाही तुमच्या आयुष्याचा. सो आपण अर्ध्यापेक्षा जास्त लोकं काय म्हणतात हा विचार करत असतो, पण ती लोकं कोण आहेत? ती स्वतः त्यांच्या आयुष्यात वैतागलेली आहेत. त्यांनी कधीच त्यांच्या आयुष्यामध्ये ते अचीव नाही केलं आहे जे तुम्हाला ॲक्च्युली तुमच्या लाईफमध्ये अचीव करायचं आहे. सो बेसिकली त्यांचं जगच ते घर आहे आणि अशा व्यक्तींबद्दल आपण नेहमी विचार करून करून स्वतःच्या डोक्याची वाट लावत असतो आणि आपण नेहमी आपल्या करिअरपासून, आपल्या डिझायर रियालिटीपासून लांब जात असतो. पण आत्ता हे थांबवण्याची वेळ आलेली आहे. कोण आपल्याबद्दल काय म्हणतं आहे ह्यापेक्षा तुम्ही स्वतःला काय समजता हे महत्त्वाचं आहे. सो ते एक हिंदी गाणं आहे ना, खुद को क्या समझती है. सो बेसिकली हा प्रश्न मी आज तुम्हाला विचारते की तुम्ही स्वतःला कोण समजता? आणि जर तुम्हाला माहिती आहे की तुम्ही चांगले आहात, सो तुम्हाला सगळ्यांना प्रूफ करायची गरज नाही आहे. आणि जेव्हा तुम्ही प्रूफ करायला लागता आणि ती व्यक्ती तुमच्याबद्दल जेव्हा वाईट बोलून जाते तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे ही माझ्याबद्दल असं कसं म्हणाली. पण बेसिकली ती व्यक्ती जे तिच्या आतमध्ये आहे तेच बाहेर फेकत असते. सो तिच्या आतमध्ये नेगेटिव्हिटी आहे म्हणून ती दुसऱ्यांवरती नेगेटिव्हिटी फेकत असते. पण तुम्ही काही डस्टबिन नाही आहात की तुम्ही त्यांचे ओपिनियन्स तुम्ही तुमच्यामध्ये घेणार आहात. सो नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला स्वतःचा ऑरा जपायचा आहे सो सगळ्यात आधी कोण तुमच्याबद्दल काय म्हणतंय हे सगळं सोडून द्यायला हवं, कारण त्या चार टकल्यांना ह्या जगात कोणी ओळखत नसतं. सो तुम्हाला जर समाजामध्ये स्वतःची ओळख बनवायची आहे, जगामध्ये तुम्हाला जर तुमचं नाव करायचं आहे, सो त्याच्या आधी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट स्वतःवर लक्ष देण्याची गरज आहे. स्वतःबद्दल तुमची मतं चांगली करण्याची गरज आहे. दुसऱ्यांच्या ओपिनियन्सनी जेव्हा तुम्ही स्वतःचं आयुष्य मी अशीच आहे, मी तशीच आहे असं ठरवायला लागता, तेव्हा तुम्ही नकळत आपण म्हणजे <laughs> मी नेहमी माझ्या स्टुडंट्सना सांगते की समोर चिखलाने भरलेला रस्ता आहे आणि साईडला छोटीशी जागा आहे जिथून तुम्ही जाऊ शकता. सो तुम्ही त्या जागेतून जाणार की चिखल त्याच्यातून तुम्ही जाणार आणि जाता जाता मग पण घेऊन जाणार आणि तो चिखलाचा मग आपण आपल्या डोक्यावर ओतणार. सो ऑफकोर्स ती जी फट आहे, जी छोटीशी जागा आहे, त्या स्पेसमधून तुम्ही तिथे जाणार आहात. मग विचार करा, जर तुम्ही चिखलाचा रस्ता आहे आणि साईडनी कट मारून जाताय, मग अशा लोकांच्या तोंडी लागून तुम्ही का तुमच्या आयुष्याची वाट लावता? म्हणजे हे तर असंच झालं ना की आपल्याला माहिती आहे हा समोर चिखल आहे, हा पर्सन कधीच बदलणार नाही आहे, ह्यांचे ओपिनियन्स कधी बदलणार नाही आहेत. म्हणजे तुम्ही स्वतः चिखल तुमच्या मगामध्ये भरता आणि स्वतःच्या अंगावरती ओतता. सो ह्याचा अर्थ तर हाच होतो. सो जर तुम्हाला तुमचं खरं आयुष्य बदलायचं आहे तर सगळ्यात आधी कोण तुमच्याबद्दल काय बोलतं हे मनाला लावणं बंद करा. Because जोपर्यंत तुम्ही ते मनाला लावून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला कधीच ते मनाला लागणार नाही. सो माहिती आहे, आपली आजी लोकं नेहमी म्हणायची किंवा आपली मम्मी म्हणायची की तुला ती म्हणाली असं तर काय तुझ्या अंगाला भोकं पडली. सो it's reality. समोरच्याच्या बोलण्याने कधीच काही होत नसतं. ते तेव्हा होतं जेव्हा तुम्ही ते मानता की हे असंच आहे आणि ही माझ्याबद्दल असा का विचार करते, आणि आपण फक्त त्या व्यक्तीला प्रूफ करून देत असतो की नाही नाही असं काही नाही आहे, असं आयुष्य नाही आहे, मी तशी नाही आहे, मी अशी नाही आहे. कोणाला काही जस्टिफिकेशन द्यायची गरज नाही आहे, त्यांना सांगू नका. तुम्ही तुमची कर्तव्य पूर्ण करा, तुमचं काम पूर्ण करा, स्वतःवरती इनर वर्क चालू ठेवा, मेडिटेशन करा. त्याचा कॅमेरा चोवीस तास सगळ्यांवरती असतो. सो आपण इथे एकमेकांना खोटं बोलू शकतो किंवा दुसरा आपल्याला असं भासवू शकतो, पण देवाला कधीच कोणी फसवू नाही शकत. सो नेहमी समजून घ्या, परमपिता परमात्मा परमेश्वर हा एकच आहे आणि तो तुमच्यामध्ये आहे. सो नेहमी लक्षात घ्या की जोपर्यंत तुमचे विचार बदलणार नाहीत तुमचं आयुष्य कधीच बदलणार नाही. सो कोण तुमच्याबद्दल काय बोलतंय ह्यापेक्षा तुम्ही स्वतःला काय समजताय हे इम्पॉर्टंट आहे. सो कधी कधी काही लोकं खूप म्हणजे खूप म्हणजे खूप टॅलेंटेड असतात, पण फक्त कॉन्फिडन्समुळे की इतर लोकांनी त्यांना जे बोललेले शब्द आहेत ते मनामध्ये रटून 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 ते त्यांची पर्सनॅलिटी तशीच बनवून टाकतात आणि त्यांना कळतसुद्धा नाही. सो त्याचप्रमाणे आपण आपल्याबद्दल काय बोलतोय चोवीस तास आतमध्ये हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायला हवं. सो तुम्हाला जर ही जर्नी कंप्लीट करायची आहे, फॉर्टी फाय डेची सिरीज जी मी तुमच्यासोबत चालू केले, सो त्याचा सगळ्यात पहिला नियम आहे, कोण तुमच्याबद्दल काय बोलतं ह्याच्यावरती विश्वास ठेवू नका. तुम्ही स्वतःला काय समजता नेहमी ह्याच्यावरती लक्ष द्या. सो सगळ्या गोष्टी सुरळीत होतात, फक्त तुम्हाला तुमच्या एनर्जीवरती काम करायचं आहे. तुम्ही जर स्वतःबद्दल पॉझिटिव्ह राहाल तर पॉझिटिव्हच अट्रॅक्ट कराल. तुम्ही जर सतत त्या चिखलातून चालत राहाल तर त्या चिखलात तुमचेच पाय बरबटणार आहेत. पण जर तुम्ही कट मारून आपण साईडने निघून जातो तसंच जर तुम्ही ह्या माणसांना कट मारून तुम्ही साईडने निघून गेलात, इग्नोर केलं, अवॉइड केलं, तर तुम्ही कमळ व्हाल. सो नेहमी लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल की मॅम, आम्हालाच का चिखल भेटला, आमच्याच आजूबाजूला अशी माणसं का आहेत? तर तुम्ही कमळ आहात. <laughs> सो जोपर्यंत ती जर्नी तुम्ही जगणार नाही तोपर्यंत हायर जर्नी तुमची कशी सुरू होणार? सो आपण पहिलीतून दुसरीत, दुसरीतून तिसरीत अशा प्रकारे आपण ग्रो होत असतो. सो त्याचप्रमाणे ही जर्नीसुद्धा तुमची ग्रो होते. सो खूप साधा, सोपा आणि सिम्पल व्हिडिओ होता, पण ह्याच्यात मी खूप मोठा मेसेज दिलेला आहे. कारण जो कोणी व्यक्ती तुमच्याबद्दल काहीही बोलतो तो तर तिथून निघून जातो, पण त्या व्यक्तीबद्दल सतत सतत बोलून तुम्ही तुमचं थर्ड I चक्रा त्या पर्सनशी जोडता आणि त्या पर्सनशी तुमची जोडलेली जी एनर्जी आहे ती त्यांची त्यांची निगेटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये घेऊन येते आणि तुमची पॉझिटिव्ह एनर्जी तिकडे घेऊन जाते. सो त्यांना काही न करता तुमचं सगळं सत्व भेटतं आहे. सो ॲटलिस्ट आता तरी सावरा स्वतःला आणि त्यांच्याबद्दल बोलणं बंद करा, because ते तर कधीच चेंज होणार नाही. तुम्हाला स्वतःहून तुमची ऊर्जा बदलायची आहे, तुम्हाला स्वतःला अपलिफ्ट फील करायचं आहे. Then you will understand की आयुष्य बदलायला काही मोठ्या मोठ्या साधनांची गरज नसते. सो मी आहे तुमची फ्रेंड सोना. सो चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हा चॅनलच बेसिकली मी तुमच्या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी सुरू केलेला आहे. सो आपण कोण घडायचं हे आजच आपल्याला ठरवायला हवं. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चांगला विचार करत राहा, because तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे शिल्पकार.